Hello guys, welcome back to another vlog. So आज अ, श्रावणचा पहिला दिवस आहे, तर आम्ही ठरवलं की आज अ, त्र्यंबकला जाऊन येऊ. सो रेडी तर झालो आहे आता मी आणि मस्त वातावरण पण आहे थोडंसं पावसाचं असं. आता चला, येतोय कल्पेश, साहिल दादा. आता निघूया थोडा पटापट, थोडंसं आवरतो वगैरे आणि रेडी होऊन लगेच निघू, कारण नंतर खूप गर्दी होऊन जाईल. आपल्याला लवकर लवकर पोचायचं आहे त्याच्यामुळं. तर चला जाऊया. सो फायनल गाईज, आता आलो आहे खाली आणि विचार केला की दोन गाड्या घेऊ का, एक सायलांची, एक आपली स्कूटी, कारण सायलाचा मित्र पण येतो तिकडून. मग आता कल्पेश आणि मी एक गाडी हो आणि साहिलदादा आणि त्याचा मित्र असे ते दोघांनी आम्ही असे चौघजण जाणार आहे. पहिले शिरिंग पण होता, पण शिरिंग कॅन्सल होऊन गेला.
तो नकली, त्याला देवपूजा काय असं म्हटलं ना, तो येत नाही माहिती का?
नाही, त्याचं काहीतरी प्रॉब्लेम, कोणतरी वारला ना.
हा, एक्सपायर झाला त्याचा.
हां, त्याच्यामुळं मग तो येत नाही.
त्याला सुद्धा ते
मग आम्ही तर जाऊन येतो, कारण खूप मस्त वाटतं तिथे गेल्या असं सकाळच्या वातावरणात. तिथे जाऊ मस्त की दर्शन घेऊ आणि भारी पण ना रे श्रावणच्या याच्यात पहिला दिवस.
कट्टर ब्लॅक
<laughs> चला, आलाय आता तुम्हाला.
पैसे तर
हा, दिसतंय दिसतंय. चला निघूया. काहीच नाही, पाऊस आहे भाई, एवढ्या पावसात पूर्ण भिजून गेलोय. आता बघू पुढं.
शर्ट.
मस्तपैकी व्हाईट शर्ट घातला ना, एकदम भारी दिसणार आणि पूर्ण पावसात पूर्ण भिजून गेला. लोकांना आम्हाला मोठा घालून. फायनली काय त्र्यंबकमध्ये पोहोचलेलो आहे आणि एक तर खूप भिजलोय, खूप थंडी वाजवलेली आहे. इकडं शर्ट पूर्ण ओलं होऊन गेलंय. कल्पेश पण भिजलेलं, पण साईडला तर आहेच पूर्ण भिजलेला. आता व्ह्यू एकदम कडक दिसतोय, हे बघा, एकच नंबर भारी वाटतं खूप असं. म्हणजे गाडीवर भिजलं ते दुःख झालं, पण मग इथं आलं एकदम भारी वाटतंय आता. मग हे पहा, मस्त ते पण. जाऊ मध्ये आपल्यासोबत नितीन भाऊ आहे. त्याच्या त्याच्याकडे जे आधार कार्ड आहे ना, म्हणजे तो इथला रहिवासी असेल त्याने, तर त्याच्याने आपल्याला मध्ये दर्शन भेटतं डायरेक्ट. त्याच्यामुळे आता आपण सगळे त्याच्या याच्यावर जाणार आहे दर्शन घ्यायला मध्ये. चला जाऊया मध्ये. मग.
गाईस पाऊस तर चालूच आहे. मग आम्ही हे घेऊन टाकलं वीस रुपयाचं मस्त. कल्पेश वगैरे सगळे. आता पुढं जाऊ, पुढं दर्शन म्हणजे एखाद्या मन- निवृत्तीनाथाच्या मंदिरात जायचं अजून, तिकडे जाऊ. पाऊस तर लय जोराचा चालू आहे. हो, सगळे रेडी आहे. आता याच्यामध्ये पुढे जाऊ आणि निवृत्तीनाथाचं दर्शन घेऊन टाकू. रिस्क तर खूप आहे पण मग मजा येते थोडीशी. काही गोष्टी असं म्हणजे एक आठवण राहते आणि भारी वाटतंय नाही का, त्याच्यामुळं. चल जायचं का पुढं? चला निघूया आता पुढं. तर गाईस कल्पेशने शर्ट घेतला नवीन आणि ते नेमके डिक्कीत ठेवत होतं नाही का, तर आम्ही येताना डिक्कीत काय बघितलं नाही आणि आता नेमकी जेव्हा डिक्की उघडली तर आता कळालं याच्यात रेनकोट होता. <laughs> एवढे घाण अवस्था आली ना. मग आता घालून घेतला मी ओले शर्टवर आणि कल्पेशचा चालू आहे. कल्पेश इकडे ये, कॅमेरा दे, कसं वाटतंय?
लोकल तिकडे चला चला तिकडे लोकल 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 हा असं.
<laughs> ते वाईट वाटतंय यायला, इतकं रेनकोट नाही घातला आणि आता दोन दोन आहे. चला आता हे आपलं लोकल घरी घरातल्या घरात वापरायला ना त्यासाठी ठेवतो मी.
नाही नाही.
नंतर मी नंतर आता नाश्ता वगैरे करतो ना तिथं भेटतो. फायनली काय आता घरी पोचलोय. एवढ्या पूर्ण पावसात भिजून झाल्यानंतरून आता सल्लाच्या घरी आलोय सगळे. कल्पेशने कपडे लगेच क्विकमध्ये चेंज केले. ते बघा ते बघा जोशवा, आणि मी पण चेंज करून टाकला कारण पूर्ण ओले झाले ते. आणि त्याच्यात एक विषय असा तुम्ही बघितला असेल, रेनकोट आम्हाला पूर्ण म्हणजे आम्ही पहिले पावसात पूर्ण भिजल्यानंतरून कळालं की अरे गाडीत रेनकोट होता असं. ठीक आहे, तर येता येता म्हणलं आता पाऊस तेवढं भिजलंय आणि सकाळी नाश्ता पण केलेला नव्हता. मग तेच त्या निमित्ताने आम्ही ना काय आणलं रे आपण, पावडे घेऊन आलो.
पावडा. महाग पावडा लय महाग.
तीन पावडे आणि उसळचा रस्सा आहे ना तो
हा, खूप महाग झाले पावडे. मला वाटलं नव्हतं आठ अठरा रुपयाला दिले.
कितीला आहे? अठरा रुपयाला पावडा. बाबा एवढे महाग.
सगळं महाग केलं त्यांनी लोक.
जो पावडा पहिले पंधरा रुपयाला भेटायचा की दहा पंधराला, तो आता डायरेक्ट अठराला झालाय. मग आता मस्त आहे की छोटीशी पार्टी करतो, म्हणजे थोडंसं शक्ती येईल, कारण पूर्ण भिजलेलं अंग वगैरे, त्याच्यात बोलणे पण बसले थोडेसे, थोडं टाईम झाला म्हणून. आणि रेनकोट घालून सुद्धा शर्ट ओलं होऊन गेलं, त्याच्यावरनं पण बोलणे बसले मला थोडे. पता नाही नीट टाक. आता चला नाश्ता करतो मस्त. साहिल दादा येईल, साहिल दादाला कामावर जायचं आहे. गरमागरम आहा मस्त दिसते तरी तरी. ठीक आहे, पावडेच आणले का तू?
एक सँडविच आणलं तुला.
सँडविच आणले की?
आता त्याच्याकडे पावडा गरम नव्हता, त्याने कापला.
सगळ्यां लगेच कपडे चेंज करून घेतले सगळ्यांनी मस्तपैकी. आता खाऊ.